नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संभाजी पाटील बारामती ट्रॅक्टर्समधून आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज अमर टोका चाप कटर मशीनमध्ये ही आता नवीनच आलेली छोटी मिनी चाप कटर मशीन आपल्याकडे सादर करीत आहे. ह्या मशीनचे वैशिष्ट्य म्हणजे ही जी मशीन आहे ही चेन ड्राईव्हवरती चालते. अमर टोकाच्या सर्व मशीन ज्या आहेत ते हा पूर्णपणे बेल्ट ड्राईव्हवरती होत्या, पण छोट्या शेतकऱ्यांच्यासाठी बजेटमध्ये मशीन मिळण्यासाठी अमर टोका कंपनीनं ही रेग्युलर मिनी मॉडेल काढलेला आहे. साधारणतः पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस एच पीच्या पुढे कुठल्याही ट्रॅक्टरला ही मशीन चालते. या मशीनची खास वैशिष्ट्य म्हणजे याचा जो गेअरबॉक्स यांनी वापरलेला आहे हा गेअरबॉक्स एकदम हेवी ड्युटी गेअरबॉक्स वापरलेला आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये जे काय शाफ्ट त्यांनी दिलेले आहेत हे शाफ्ट कंपनीने एकदम हेवी दिलेले आहेत. पूर्वी जे तुम्ही इतर कंपन्यांचे बघताय ते पाईपमध्ये शाफ्ट येतात, हा पूर्ण भरीव याच्यामध्ये शाफ्ट येतो. तसेच त्याची जी कन्व्हेअर बेल्ट आहे, कन्व्हेअर बेल्ट जो आहे तो खूप हेवी दिलेला आहे आणि त्याच्यामुळे मका इझिली पुढं मूव्ह होते. आणि याच्यामुळे हे दाखव, याच्यामध्ये तुम्हाला इझी मका पुढं जाते. रोलर जर तुम्ही बघितला तर रोलरमध्ये सुद्धा कंपनीनं खूप गॅप दिलेला आहे, त्यामुळं मोठा घास जरी टाकला तरी त्याच्यामध्ये तुम्हाला इझी मशीन लोड न होता कुट्टी करते. अशा पद्धतीची ही मशीन अमर टोका मशीननं बाजारात आणलेली आहे. त्याच्यामध्ये कटिंगची साईज करण्यासाठी इथं सेटिंग दिलेलं आहे, एक दोन तीन प्रकारचे कटिंग सेटिंग याच्यामध्ये आहेत. त्यामुळे ही जी मशीन आहे ही ओव्हरऑल मशीन मोठ्या मशीन एवढाच परफॉर्मन्स देते. टायरसुद्धा याचे जे के कंपनीचे कंपनीने दिलेले आहेत. ह्या मशीनला सध्या आता प्रचंड मागणी आपल्या बारामती ट्रॅक्टरच्या माध्यमातून होत आहे. ज्या शेतकऱ्यांना छोटी मशीन घ्यायची आहे त्यांनी बारामती ट्रॅक्टरच्या खालील नंबरवरती कॉल करून संपर्क करावा. धन्यवाद. ओके, नमस्कार शेतकरी बंधूंनो, संभाजी पाटील बारामती ट्रॅक्टरच्या माध्यमातून आपल्या सर्वांची सहर्ष स्वागत करतो. आपल्या दालनामध्ये ह्या ज्या मशीन दिसतात ह्या अमर टोका चाफ कटर मशीन आहे. ही मशीन सध्या मुरघासासाठी नंबर वन आहे. देशामध्ये नंबर वन असणारी ही मशीन सध्या मार्केटमध्ये सगळीकडे घोंगावत आहे. एक तुफानी परफॉर्मन्स म्हणून या मशीनकडे बघितले जाते. ही मशीन एच डी मॉडेल म्हणतात याला. बेस्ट क्वालिटीमध्ये असणारे अमर टोका दोन हजार दोन पासून स्थापना असणारी ही मशीन साधारणतः पंचवीस वर्ष मार्केटमध्ये आहे. ह्या मशीनमध्ये पूर्वीसारखेच ह्याचा परफॉर्मन्स दर तासाला बारा ते सोळा टनापर्यंत आहे. एकदम हेवी चॅसीमध्ये मोठ्या व्हीलमध्ये साधारणतः साडेतीनशे किलो वजनाच्या फ्लायव्हील आणि कटरव्हीलमध्ये बनणारी साधारणतः जमिनीपासून साडेतेरा फूट उंच असा बूम असणारी ही मशीन.
सध्या डेव्हलप काय केलं आहे हे तुम्हाला मी या मशीनमध्ये दाखवणार आहे. रेग्युलर चाप कटर असणारी हीच मशीन आणि या नवीनमध्ये आलेल्या मशीनमध्ये काय फरक आहे मित्रांनो, जेव्हा आपण मुरघास ट्रॉलीमध्ये टाकतो तेव्हा आपल्याला एक माणूस दाताळ घेऊन त्या ट्रॉलीमध्ये उभा करावा लागतो, म्हणजे ते मुरघास पसरण्यासाठी. पण सध्या अमर टोकाने हा फिरता ब्लोअर दिल्यामुळे, फिरता भोंगा दिल्यामुळे तुम्ही या ठिकाणी पाहताय, या ठिकाणी तुम्हाला हा थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये हा कुठेही तुम्हाला रोटेट करता येतो, जेणेकरून तुम्हाला ट्रॉलीच्या कुठल्याही भागामध्ये मुरघास तुम्हाला टाकता येतो. ही एक वेगळी याच्यामध्ये संकल्पना किंवा मॉडिफिकेशन ह्या कंपनीने आणलेलं आहे. तसेच मागे जर तुम्ही पाहिलं तर मागे या कंपनीने अजून एक सिस्टम याच्यामध्ये टाकलेली आहे. इथं हा जो तुम्ही लिव्हर बघताय किंवा ह्याला क्लच म्हणतो आपण, हा क्लच तुम्ही इकडे केला तर याचं स्पीड जे आहे हे स्पीड तुमचं बेल्टचं कमी होतं आणि जेणेकरून तुम्हाला हा गेअर टाकताना आसानी होते. अशी ही मशीन दिवसेंदिवस शेतकऱ्यांच्या पसंतीस पडत आहे. ज्या शेतकऱ्यांना अमर टोका मशीन खरेदी करायची आहे त्यांनी बारामती ट्रॅक्टरच्या खालील दालना नंबरवरती कॉल करून संपर्क करावा. धन्यवाद.